कमी काळात प्रचलित झालेल्या हॉटेल भाग्यश्रीवरती हल्ला झाला याचा आम्ही निषेध करतो. हल्ला करून हल्लेखोर कबुली देत आहेत तरी पोलीस त्यांना अटक करत नाहीत. या व्यावसायिकाचा मुडदा पाडल्यावर पोलिसांना जाग येणार आहे का? या भाग्यश्री हॉटेलच्या मालकाचा जीव धोक्यात गेल्यावर यंत्रणा जागी होणार आहे का? बहुजनाच्या लेकरांनी फॉर्च्युनर घेतली, व्यवसाय टाकला, यशस्वी होतोय, व्हायरल होतोय म्हणून त्याच्यावर हल्ला होणार? या घटनेची गंभीर चौकशी करा. हे वरवर दिसणारं प्रकरण नाही, तर बहुजनाच्या लेकरांनी व्यवसायात येऊ नये, स्पर्धक आहेत, काय नेमकं याच्या मागं कोण आहे याचा तपास लागला पाहिजे. गृहमंत्र्यांनी हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. अशा व्यावसायिकांना साथ दिली पाहिजे. नाही म्हणजे आम्ही साल घातलं, ऊस तोडला म्हणजे आमचं स्वागत, आणि व्यवसाय केला, फॉर्च्युनर घेतला म्हणजे आमच्यावर हल्ला होणार. मी या हॉटेल मालकाशी फोनवर संवाद साधलाय. ठामपणे पॅन्थर त्याच्या पाठीशी उभा आहे. माथेफिरू असेल तर पोलिसांनी ते हाताळावं, आणि पण जर षडयंत्र कुणी करत असेल तर मग मात्र आम्ही कुणाला सोडणार नाहीत. त्याच्या जीवाला धोका आहे, पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे. सर्व त्या ठिकाणी आम्हीच बॅनर फाडलं मानणारे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि या भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. त्याचा जीव गेल्यावर जाग येऊन फायदा नाही. राज्यात कायदा व सुव्यवस्था राहिला की नाही हा प्रश्न पडतोय. थोडं कुणी व्हायरल झालं, थोडं कुणी यशस्वी झालं की त्याच्यावर हल्ले, ही गंभीर बाब आहे. याची दखल पोलिसांनी, गृह विभागाने घेतली पाहिजे. आणि हॉटेल भाग्यश्री त्याचा मालक, त्यांना आम्ही ठामपणे सांगतोय की पॅन्थर तुमच्या पाठीशी, अनेक बेरोजगारांच्या पाठीशी आहे. पॅन्थरचे कार्यकर्ते अशा बेरोजगार व्यावसायिकांचा त्या ठिकाणी आम्ही सन्मान करू, संरक्षण करू. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. हे प्रकरण गृहमंत्र्यांनी तात्काळ गंभीर गांभीर्याने घ्यावं.